आता ganpati बाप्पाची आतुरतेने वाट बघतात ते. सो आम्ही पण वाट बघतोय. आता 2-3 दिवसात ganpati बाप्पा बसणार. तरी आम्ही आता अमेरिकेमध्ये आहे, त्यामुळे आम्हाला खूप मिस करतोय आम्ही इंडियाला, कारण की इंडियामध्ये सगळे फंक्शन्स, फेस्टिवल्स असतात आता, त्यामुळे खूप मिस होतं यावेळेस. मला पण आता इंडियाची थोडी कमी आठवण आली पाहिजे, त्यामुळे आम्ही पण आज मंदिरात चाललो आहे. तिकडे पण आज फेस्टिवल आहे ganpati बाप्पाचं लहान मुलांसाठी. तिकडे सगळ्यांना लहान मुलांसाठी त्यांनी प्रोग्राम ठेवलेला आहे मूर्ती बनवायसाठी. लहान मुलांना सगळ्या फेस्टिवल माहीत राहिले पाहिजे, सो त्यासाठी त्यांनी तिकडे प्रोग्राम ठेवला होता. आमचा पण जायचा प्लॅन होता, अनन्याला पण सरप्राईज देणार होतो आम्ही.
आणि त्यानंतर कामं करायला घेतले, हेअर वॉश केलं आणि डकला खायला टाकलं.
त्यांना टाकल्याशिवाय मला करमतच नाही, मग त्यांना खायला टाकलं. परत मग एवढं ऊन होतं, बाहेर कपडे वाळत घातले, कपडे होते त्यामुळे खूप मला ऊन लागत होतं. बाहेर खूप ऊन होतं, इकडे खूप ऊन चालू आहे सध्या. घरात आले, थोडं निवांत बसले होते फॅन खाली, परत आवरायला घेतलं. मला जायची पण तयारी करायची होती, कारण की तिकडे दुपारपासूनच प्रोग्राम चालू होणार होता, तरी आम्हाला लेटच झाला. सो मी मस्त मेकअप करून घेतला.
त्यानंतर मी मेकअप करून झाल्यानंतर मला इंडियन ड्रेस वेअर करायचा होता, पण माझे सगळे इंडियन ड्रेस संपले होते. सो माझी खूप चिडचिड होत होती. मग टायमावर मी साडी वेअर केली. त्या साडीचा ब्लाऊज मला येईल का नाही मला डाऊट होता, तरी आला तो सो लकीली. हां, तर मी वेअर केली साडी. मला एकच ड्रेस एकच साडी अशी डबल डबल वेअर करायला आवडत नाही. वर्षी आम्ही इंडियाला गेलो नव्हतो, तर मग मी काही इंडियन साडी आणि ड्रेसेस काही घेऊन आलेच नाही, म्हणजे गेलेच नाही तर प्रश्नच पडला नाही. मग कुरिअर पण काही यावर्षी मागवलं नव्हतं. सो मग आता ते मागवलंच मी लवकरच कुरिअर. तेव्हा माझे सगळे इंडियन ड्रेस, साडी पण नवीन नवीन दिवाळीला. आता बघूया आता येईल का नाही कुरिअर ते. तर मंदिरात आलो. मंदिरात आल्यानंतर सगळ्यात पहिले ganpati बनवायला घेतला, कारण की आम्हाला खूप लेट झालं होतं यायला. सो आम्ही ganpati बनवला, मस्त असा क्यूटसा अनन्यानी ganpati बनवला. तरी तिला थोडंसं तिच्या पप्पांनी आणि मी थोडी हेल्प केली, कारण की फास्ट फास्ट लवकर लवकर करायचं होतं आम्हाला, कारण की सगळ्यांचं झालं होतं आणि आमचंच राहिलं होतं, कारण आम्हाला लेट झालं यायला. मग आम्ही मस्त ganpati बाप्पाची पूजा केली. तिने मस्त तिला सांगत होतो आम्ही कशी पूजा करायची काय नाही ते. तर तिला इकडे ओम काढायचा होता, सो तिने काढला. आणि इकडे ह्यांनी एवढी छान पूजा केली होती, म्हणजे पूजा मांडली होती, एवढं छान डेकोरेशन केलं होतं त्याचं, ते बघून खूप छान वाटलं मला. म्हणजे ते डेकोरेशन मी फर्स्ट टाईम बघितलं तसं, तर खूप छान वाटलं. मग आम्ही गुरुजींचे पाया पडले. सगळी पूजा केल्यानंतर मग आम्ही परत मग देवाच्या सगळीकडं पाया पडून आलो. इकडे आपले सगळे देव आहेत, छान वाटतं, असं प्रसन्न वाटतं. खूप दिवसानंतर आलो होतो आम्ही परत मंदिरात इकडे. 2-3 मंथ झालेच असतील आम्हाला येऊन, तर खूप छान वाटलं. मस्त आम्ही पूजा केली, मस्त शांत बसलो होतो मंदिरात. त्यानंतर जेवण केलं, तिकडे जेवण होतं. संध्याकाळ झाली, परत मग आम्ही घरी जायला निघालो. आलो, घरी आल्यानंतर एक पार्सल आलं होतं, तर मी ते पार्सल ओपन, पार्सलमध्ये मी फ्रूट वॉशर ऑर्डर केलं होतं. असा होता माझा आजचा दिवस. मला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॉलो.